तर जेव्हा आहे ना बंगल्याची घरभरणी झाली होती, म्हणजेच मी व्हिडिओ टाकला होता आणि तेव्हा बऱ्याच जणांचे कमेंट आणि मेसेज आले होते की ताई घराची होम टूर कर म्हणून. आणि मी बऱ्याच दिवसानंतर आहे ना अशी घराची होम टूर केली होती, म्हणजेच व्हिडिओ टाकला होता आणि तो खूप जास्त अशा प्रमाणे त्याने व्हायरल झाला होता. पण त्याच्यात सुद्धा मेसेज आणि कमेंट अशा होत्या की ताई घराचा नकाशा द्या आम्हाला, आम्हालाही तसा बंगला बांधायचा किंवा थ्री डी मॅप देतो आम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की ताई घ तुमच्या बंगल्याला खर्च किती आला ते. आता मला तर काय माहित नाही किती खर्च आलेला आहे ते, तर तो कोणाला माहित असेल तर तो काकांना माहिती असेल. तर चला आपण काकांना विचारा तुम्ही बंगल्याचा खर्च काढला की नाही आणि किती खर्च आला आपल्या बंगल्याला. चला मग आता काका ना बंगल्याचा खर्चच काढून राहिले, चला दाखवते आता, बघूयात किती खर्च आला बंगल्याला ते. चला काका,
काय ग?
बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की आपल्या बंगल्याचा खर्च किती आला. आता तो मला काय माहित नाही, तुम्हीच सांगा आता किती खर्च आला बंगल्याचा.
आता आपला सगळा खर्च आहे ना, सगळा टोटल फर्निचरसह मला वाटतं ऐंशी पंच्याऐंशी लाखाच्या आसपास आला असेल. ऐंशी ऐंशी ते ब्याऐंशी लाख रुपये, नाही तर पुढे असू शकतो.
तुम्ही अजून काढला नाही का?
पुरा नाही काढला.
काकांनी ना प्रॉपर असा खर्च काढलेला नाही, पण तरी एक अंदाज आहे असा की ऐंशी पंच्याऐंशी लाखापर्यंत गेला असेल खर्च. आणि मी ना पुढे ना बंगल्याचा फोटो देते, तो तुम्ही बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो तेवढं नक्की करा. धन्यवाद.